नाशिककरांच्या प्रेम आणि विश्वासाने सजलेल्या मयूर अलंकाराच्या प्रवासाने 25 सप्टेंबर रोजी आणखीन एक सुवर्ण क्षण अनुभवता आला. तपोवन लिंक रोड, काठेगली येथे चौथ्या शाखेचा भव्य शुभारंभ मयूर अलंकारचे संस्थापक बाळकृष्ण शहाणे यांच्या हस्ते उत्साहात आणि सकारात्मक ऊर्जेत पार पडला. या सोहळ्याला नाशिककरांनी दिलेला भरघोस प्रतिसाद हा मयूर अलंकारावर असणाऱ्या त्यांच्या प्रेम आणि विश्वासाचा जणू पुरावाच ठरला आहे. शुभारंभ झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी भाजपाचे आमदार प्रवक्ते चित्रा वाघ यांनी मयूर अलंकार याच्या चौथ्या शाखेला भेट दिली. यावेळी शहाणे परिवाराकडून त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष मंडलिक, माजी नगरसेवक मुकेश शहाणे उपस्थित होते. शहाणे परिवाराने, विशेषतः बाळकृष्ण शहाणे यांनी घडवलेल्या कसोटीचा पाया राजेंद्र शहाणे, तिसऱ्या पिढीतील मुकुंद, मयूर आणि वैभव यांच्या दूरदृष्टीने आज उंचीवर पोहोचवला आहे. या संपूर्ण शहाणे परिवाराचे आमदार चित्रा वाघ यांनी कौतुक करत त्यांचे अभिनंदन केले.
नाशिकच्या सराफ बाजारापासून सुरुवात झालेलं हे मयूर अलंकार शहाणेंचं दुकान आज तुम्ही बघितलं की केवढं मोठं रूप त्यांनी घेतलंय. त्याचं सगळं श्रेय सिनियर शहाणेंना आमच्या जातं. मार्केटमधली क्रेडिबिलिटी, त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलेली विश्वासार्हता ही पुढच्या पिढीला सुद्धा कामाला येताना आपल्याला दिसतीये. आणि आज चौथ्या दुकानाचं, शानदार अशा मयूर अलंकार या दुकानाचं उद्घाटन या ठिकाणी झालंय. मला मनापासूनचा आनंद आहे की मुलं पुढे येत आहेत, नवीन जी पिढी आहे ती याच्यामध्ये कार्यरत आहे. तसं पाहिलं तर परंपरागत व्यवसाय असणारे, जन्माने सोनार असणारे आता सोनार व्यवसायामध्ये फार कमी राहिलेत. याचा अर्थ दुसऱ्यांचा आम्ही दुस्वास करतो असं नाही आहे, आम्ही तर सगळ्यांचं स्वागत करतो. पण जर तसं बघितलं तर 20%च जे आपण म्हणतो की बाय बर्थ सोनार आहेत त्यांचे व्यवसाय चालू आहेत. आणि त्याच्यामध्ये आज मयूर अलंकारासारखं एक चौथ्या दालनाचं उद्घाटन होणं ही आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. आणि ही तरुण पिढी आता पुढे हा जो त्यांचा कारोबार आहे तो त्या ठिकाणी चालवते, त्याचा आदर्श इतरांनीही घ्यावा. आमचीही आणखीन बरीच तरुण मंडळी आहे, व्यवसायात यावं की नाही यावं या विवंचनेत असणाऱ्या लोकांसाठी एक चांगला एक्झाम्पल म्हणून शहाणेंच्या तिन्ही मुलांकडे आपण त्या ठिकाणी बघू शकतो. ज्या पद्धतीने आमच्या शहाणे भाऊंनी हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने वृद्धिंगत केला, त्याच पद्धतीत त्यांचे तिघही सुपुत्र, त्यांच्या सुना या सुद्धा हा धंदा अशाच पद्धतीने हा व्यवसाय आणखीन वृद्धिंगत करोत अशा माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत.
मयूर अलंकारच्या या नव्या शाखेमुळे तपोवन लिंक रोड परिसरातील तसेच नाशिककर ग्राहकांना सुवर्ण, चांदी, डायमंड, प्लॅटिनम दागिन्यांची खरेदी करण्याचा एक अप्रतिम अनुभव मिळणार आहे. गुणवत्ता, प्रामाणिकपणा, विनम्रतेचा वारसा जपत ग्राहकांना जागतिक दर्जाची सेवा लाभणार आहे. शुभारंभनिमित्त 25 ते 28 सप्टेंबरपर्यंत सर्व दागिन्यांच्या घटनावळीवर 10% सूट देखील ग्राहकांना देण्यात आलेली आहे. ग्राहकांनी या ऑफरचा लाभ घेण्यासाठी एकदा मयूर अलंकारच्या चौथ्या शाखेला भेट देण्याचं आवाहनही शहाणे परिवाराच्या वतीनं करण्यात आले. यावेळी मुकुंद शहाणे, मयूर शहाणे, वैभव शहाणे, राजेंद्र शहाणे यांच्यासह मयूर अलंकारमधील ग्राहक, कर्मचारी वर्ग उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.